लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता आजीने हे सिद्धूसमोर कबूल केलेलं आहे की तिला आनंदीला तिनेच दुखापत केलेली होती. तिला आजीला या घरामध्ये आनंदी नको आहे, त्याच्यामुळं आनंदीला जीवाला धोका तिनेच केला होता. हे ऐकल्यावर सिद्धूला आणि भावनाला प्रचंड वाईट वाटतं की आपल्या छोटूशा आनंदीला आजीनं किती मोठा त्रास दिला आणि याचं आजीला अजिबात दुःख नाही आहे. त्याच्यानंतर सिद्धू आणि भावना बोलत असतात की आपली आनंदी इथे राहणं सेफ नाही आहे. भावना मॅडम, मला प्लीज तुम्ही माफ करा, मी आपल्या आनंदीला आपल्या या घरामध्ये ठेवू शकत नाही आणि आता पुन्हा तुमची आणि तिची ताटातूट होणार असं दिसतं आहे. हे ऐकून भावनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेले असतात, कारण की भावनाला आनंदी जाणार आहे पुन्हा बोर्डिंग स्कूलमध्ये हे म्हटल्यावर भावना प्रचंड दुःखी होते. त्यानंतर भावना सिद्धूला म्हणते की काहीतरी पर्याय काढायला पाहिजे सिद्धिराज, परंतु आनंदी आपल्या घरामध्ये अजिबात सेफ नाही आहे, मग आपण तिला दुसरीकडे कुठेतरी ठेवू शकतो का? हे सगळं चोरून रेणुका ऐकत असते. रेणुका म्हणते की आनंदी जोपर्यंत ह्या घरातून जात नाही तोपर्यंत सिद्धू आणि भावनाचा संसार काही मार्गी लागत नाही. त्याच्यामुळे आता मलाच काहीतरी भावनाला गोड बोलून या आनंदीला दुसरीकडे पाठवायला हवं आहे आणि त्याच्यासाठी आता रेणुका खूप प्रयत्न करते आहे. इकडे लक्ष्मीने सिंचनाला हाताला धरून घराच्या बाहेर ओढत ओढत आणलेलं असतं. लक्ष्मीच्या डोळ्यातसुद्धा अश्रू असतात. लक्ष्मी सिंचनाला म्हणते की सिंचना, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगोदरच तू आम्हाला एवढा मनस्ताप दिलेला आहेस आणि आता हे असं घाणेरडं वागून तर तू आता माझ्या नजरेतून पार उतरलेली आहेस. मला आत्ता असं वाटतंय की आत्ताच्या आत्ता तुझं तोंड फोडावं, इतकी तू घाणेरडी वागलेली आहेस. आणि हे ऐकून सिंचनाचा चेहरा पडलेला असतो. हरीशसुद्धा गप्प असतो. सिंचना आणि हरीशने खूप घाणेरडं असं काम केलेलं असतं. सिंचनाने हरीशकडून फोन लावून तिच्या बाबांकडून पैसे मागवलेले असतात आणि संपतराव गाडी पाटलांनी लक्ष्मी निवासमध्ये येऊन लक्ष्मीचा, निवासचा आणि हरीशचा खूप मोठा अपमान केलेला असतो. पैसे तर दिलेलेच नाहीत, पण खूप मोठा अपमान त्यांनी इथं येऊन केलेला असतो आणि या सगळ्याच्या मागे सिंचना आहे हे जेव्हा लक्ष्मीला कळतंय तेव्हा लक्ष्मी सिंचनावर प्रचंड चिडलेली आपल्याला पाहायला मिळते. लक्ष्मी आता सिंचनाला खूप खतरनाक अशी शिक्षा देणार आहे. काय देणार आहे ते आपल्याला येणाऱ्या भागात.